नमस्कार मित्रांनो, आपण ऊस लागवड केलेली, मागच्या वर्षी लावला होता ऊस. आठ हजार पाच ही व्हरायटी आहे, परंतु या व्हरायटीमध्ये ही उत्पन्नाला चांगली आहे व्हरायटी, परंतु याच्यामध्ये काय झालं आता, एक रोग आला, कानी कानी म्हणते त्याला, आणि ताट आपलं सरळ वाढतं परंतु त्याला ऊस येत नाही. बघू शकता तुम्ही कशा प्रकारचा हा कानी रोग आहे. आणि त्या रोगामुळं म्हणजे खूप मागच्या वर्षी नव्हतं त्याचं प्रमाण, यंदा दुर्री त्याची खोडवा, परंतु आता यंदा खूप जास्त प्रमाण झालं त्या कानीचं. म्हणजे त्याचं कारण काय असेल हे आपल्याला काही समजेना. अशा प्रकारचं काळं समोरून शेंड्यावरून हे निघतं आणि बघू शकता तुम्ही किती ताटं झाले. हे बघा, ज्वारीच्या आपल्या बाजरीच्या ताटावानी ताटं वाढतात आणि त्याला हे नाही आहेत बघा. त्याच्यात काही खोडं काही पीस चांगले आहेत आणि याच्यातच ह्याच एकाच बेटाला काही असे ज्वारीच्या ताटावानी बारीक बारीक पीस आहे, त्याला काहीच येत नाही आणि त्याची संख्या खूप जास्त आहे. बघू शकता तुम्ही हे अशा प्रकारचं काळं पावडर त्याच्यामधून निघतं. मागच्या वर्षी खूप कमी प्रमाण होतं याचं, परंतु यंदा जास्त झालं आहे त्या कानीचा प्र प्रकार. मित्र, आपण ऊसाला ठिबक टाकलेली आणि पाचट कुट्टी मशीन ज्यावेळेस ऊस तोडून गेला त्यावेळेस कुट्टी मशीननं ते पाचटाची कुट्टी केली होती. पाणी पण याला सध्या आता इतकं टेम्परेचर असतानाही आठ दिवस झालेले पाणी दिलं होतं आपण. चांगल्या प्रकारचा हिरवागार ऊस आहे, कारण या पाचटामुळं पाणी कमी लागतं आणि ते पाणी ओल टिकून राहते आणि त्याचं चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत बी होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय हरी.